जालन्यात अतिक्रमण हटाव मोहिमेला विरोध. जालन्यात अतिक्रमण हटाव मोहिमेला विरोध करणाऱ्या महिलांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील तलरेजा भागात कारवाई. तलरेजा नगर येथे मागील अनेक वर्षापासून वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या घरावर महानगरपालिकेचा हातोडा. जालन्यात अतिक्रमण हटाव मोहिमेला विरोध करणाऱ्या महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील तलरेजा भागात ही कारवाई करण्यात आली आहे. तलरेजा नगर येथे मागील अनेक वर्षापासून नागरिक वास्तव्यास आहे. या भागात सुमारे पन्नास ते साठ वर्षापूर्वीची घरं असून त्यात शेकडो नागरिक राहतात. या घरावर महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत आज तलरेजा नगर येथील अतिक्रमण काढण्यात येत आहे. दरम्यान आमची घरं पन्नास ते साठ वर्षापूर्वीची असून आमची घरं अतिक्रमणमध्ये नाहीये, त्यामुळे ही मोहीम थांबण्यात यावी अशी मागणी या भागातील नागरिकांनी केलेली आहे.
मी सुनीता सुमित गोपने, हे माझं माहेर आहे आणि आमच्या इथं म्हणजे जे काय जुने आहे ते दोनशे वर्षापासून राहते तिथं. त्याला एक टायमाचं खायचं नाही इथं आणि ह्यो नेहमी नेहमी पैसे भरून दोन नंबरचा धंदा आहे त्या माणसाचा आणि पोलीस प्रोटेक्शन बोलून सतत छळतोय आणि सतत आम्हाला जातीवाद करतो की दलित आहे, मातंग आहे, इथं पाहिजे नाही, धेड मांग आहे, यहाँ पे होणार नाही. मग आम्ही गरिबाने कुठं जावा? आता पाणी पावसाचे दिवस चालू आहे, आमचे लहान लेकरं आहे, बीपी शुगर वाले आमच्या बाया आहे. माननीय सरकारने माझी एकच विनंती करावा की आम्हाला स्टे देऊन आमची जागा रोखवावी आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा. बस एवढी विनंती करते मी माझी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो. सुनीता सुमित गोपने.
सर, माझं नाव आहे विनोद लक्ष्मण घुले, राहणार आहे तळरेजा नगर, पिवळा बंगला, जालना, नवीन जालना. आम्ही इथं वास्तविक लोक कमसे कम एकोणीसशे सत्तावन्नच्या पूर्वीपासून मग आमचे आजोबा पंजोबा इथं राहतात. आमचे इथं घरं एकदम पक्के घरं आहेत. आमच्याकडे नळपट्टी आहे, आमच्याकडे लाईट बिल आहे, आमच्याकडे टेलिफोन बिल आहे. आम्ही इतक्या इतक्या वर्षापासून इथं राहून बी हा बा आम्ही मातंग समाजाचे लोक आहोत आणि हा लो लड्डा नावाचा, पंकज लड्डा नावाचा माणूस आमच्या मागे लागलेला आहे. आम्हाला जातीवाद करून तो खूप तकलीफ करतो. आमच्या न आम्ही घरी नसताना कोणी, आम्ही मोलमजुरी करणारे लोक आहे. आम्ही मोठे सगळं याच्यामध्ये मोज मजुरी करणारे माणसं असून तो आम्हाला ह- हमेशा त्रास करत असतो आणि तो आता एवढं प- पूर्ण प्रशासनाने हे घेऊन आमचे घर तोडायला आलेला आहे. मायबाप सरकारने आमची अशी विनंती आहे की यांनी मायबाप सरकारने आमची विनंती आहे की आमचे घर वाचवण्याची, एवढंच बोलतो मी. माझं हे माझे वडील आहे लक्ष्मण संताराम घुले, ते पंच्याऐंशी नव्वद वर्षाचे आता होत आहे, ते आजपर्यंत लढतात. काल पण याच्यामध्ये सारखे आठ दिवस चालू आहे याच्यामध्ये. आज बी आमची हेअरिंग आहे आणि हे लोक म्हणतात घर पाडा म्हणून.
घर तोडायला सगळेजण आलेले आहेत.
तुमची मागणी काय नाही?
आमचे घर, आमचे आमच्या नावाचे आमचे घर, आमच्या पट्टा पियर कडे आम्हाला देण्यात याव्या माननीय सरकारने, एवढी आमची फडणवीस सरकारला विनंती आहे.
आम्हाला जागा सोडा.